नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे अ, शेतामध्ये आणि हे बघू शकता तुम्ही, हा गहू आहे आणि यंदा सगळीकडेच अ, गव्हाचं पीक जे आहे ना ते खूप छान आलेलं आहे. आणि अ, ज्वारीचे सुद्धा हे बघू शकता तुम्ही वावर हे सगळे खूप छान अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी अ, गहू ज्वारीची जी पीक आहेत ते अ, सांभाळलेले आहेत. पाणी भरपूर लागते पण एवढी गोष्ट खरी आहे. हे बघा, हे ज्वारीचं शेत आहे अख्खं हे. तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल. त्याच वावराच्या ठिकाणी आलेलो आहे मी जिथे अ, आपल्या काय म्हणता नदी आहे आणि त्या नदीच्याच बाजूला ही शेती आहे. आता इथे येण्याचं कारण एक आहे की हे मिरचीचे झाडं बघा, हे चंद्रसेन घोळे म्हणून मामा आहेत माझे, त्यांची शेती ही. आणि ही मिरचीचं बघा कसा बंदोबस्त केला आहे, चौ चौ बाजूनं त्याला गुंफून घेतलेलं असं साडी वगैरे लावून. आणि निगा खूप राखलेली आहे तेव्हा पीक आलेलं आहे. बघा मांजर पण आहे मध्ये. हे बघा चांगलं पीक लागलेलं आहे आणि मेहनत पण तशीच आहे. आपल्याला शेतकऱ्यांचं उत्पन्न दिसतं, त्यांची मेहनत दिसत नाही, ती सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. मला सगळ्यात जास्त आनंद कुठल्या गोष्टीचा झाला माहिती आहे का? कारण यंदा गव्हाचं पीक, ज्वारीचं पीक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंब्याला कुठल्याही आंबे असू द्या, यंदा तौर भरपूर लागलेला आहे. हे बघा खूप तौर लागलेला आहे. आणि ह्या भरलेल्या बाटल्या रिकाम्या करून इथं ह्या टांगण्यात आलेल्या आहेत. आणि हे बुजगावणे माहिती का तुम्हाला? बुजगावणं म्हणता आमच्या इकडे, बुजगावणे म्हणता, तुमच्याकडे काय म्हणता ते कमेंट करून नक्की सांगा. हे पाखरांना भीती घालायची म्हणून हे उभा केलेले हे एक असतं हे बुजगावणं. पण एक गोष्ट आहे मित्रांनो जी लक्षात घेता आली पाहिजे, गावाकडं खरंच खूप प्रसन्न वातावरण असतं आणि गाव गावच असतं शेवटी. हे मोहरीचं झाड बघा किती सुंदर फुलं दिसत आहेत. हे बघा, ज्याला बिहारी लोक जास्त प्रमाणात खातात. हे बघा मोहरी.
पहिली मोहरी ना प्रत्येक डाळीमध्ये, कशामध्ये, भाज्यामध्ये टाकण्याचा एक प्रकार होता, आता तोही बंद झालेला आहे. आणि जसं जसं आपण बघतोय तसं तसं काही गोष्टी आता बुजत चाललेल्या आहेत. हे बघा, ही चिंचाची झाडं आमच्या गावातील खूप जुनी झाडं आहेत. ही गेली दीडशे वर्षापूर्वीची ती झाडं आहेत, दीडशे दोनशे वर्षापूर्वीचे म्हणलं तरी हरकत नाही, एवढी जुनी झाडं आहेत. हे इकडं राजमा आणि हरभरा हे असं आहे. सगळ्यात मुख्य गोष्ट तुम्हाला सांगायचं जर झाले ना तर एक गोष्ट खात्रीने सांगतो. आता मी सुद्धा बऱ्याच दिवसांनी इकडे चाललो एकटा, तरी माझे टायटाय फिश होते, कारण रानडुकरांचा खूप इथे वावर आहे. आणि हे बघा हरभरा आणि तो राजमा, वेगवेगळ्या प्रजातीचे दुसरे पिकं होते पहिले, ते पिकं आता संपले. कापसाचं पीक आमच्या इकडे ह्या भागामध्ये भरपूर असायचं. इथलं आता कापसाचं पीक संपलेलं आहे. आणि सगळ्यात जास्त जर आता कुठं जर उत्पादन जर घेत असेल तर मला वाटतं की ते जळगाव जिल्ह्यामध्ये त्या साईडला भरपूर आहे. बघा किती प्रसन्न वाटतंय, एकदम फ्रेश हवा. जळगाव जिल्ह्यामध्ये कापसाचं पीक खूप जास्त प्रमाणात घेतलं जाते. मका, केळीचं तर आहेच, पण त्याचबरोबर याचासुद्धा खूप पीक घेतलं जातं कापसाचं, जे आता इकडं बंद होऊन ही नवीन प्रजाती आलेली आहे. ही पावटा राजमा ज्याला म्हणतो ना आपण तो, आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्या राजम्यामध्ये सुद्धा दोन तीन प्रजाती आहेत ज्या खूप प्रसिद्ध आहेत. त्याच्यापासून सुद्धा शेतकऱ्यांना भरपूर फायदा झालेला आहे. हे बघा, आता जाताना घेऊन जाईल घरी. खाण्यासाठी भरपूर आहे हो, भरपूर आहे. इथं कोणी कोणाला का वावरात आलाय, काय का घेतोयस, करतोयस असं अजिबात इकडे अजिबात कोणीही म्हणणार नाही. कारण गावाकडेचे जेवढी लोक आहेत ना तेवढी मनमोकळे लोक आहेत. बाकी इतर ठिकाणी जर तुम्ही जर गेलात, वावरात पायसुद्धा ठेवू देत नाहीत कोणी. हे बघा, हा राजमा आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो एखादा सुकी. हां, हे बघा, ही एक प्रजाती आहे जी खूप प्रसिद्ध आहे मित्रांनो. हे बघा, याला वाघ्या का काहीतरी म्हणता. हे बघा, अशा प्रकारे हे राजम्याचं पीक ह्या ठिकाणी घ्यायला सुरुवात केली आहे गावातील लोकांनी. आणि भरपूर पाणीसुद्धा ह्या राजम्याला लागतं. जसं ज्वारीच्या पिकाला पाणी लागतं त्याचप्रमाणे ह्यालासुद्धा पाणी तेवढंच लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट काय माहिती आहे का, आता जसं की आपण बघतच आहोत सातत्याने, शहरी भागात राहणं कठीण झालेलं आहे. शहरी भागात नुसते आपल्याला साधी भाजी जरी घ्यायची म्हणलं ना तरी किमान शंभर ते दोनशे रुपये जातात. तिथं कोणाच्या वावरात गेलं, कोणाच्याही वावरातून काही भाजी वगैरे घेतली तरी कोणी काही आरडाओरड करत नाही. उलट त्यांना आनंद होतो की ही माणसं आपल्या शेतामध्ये आलेत आणि घेऊन चाललेत. उलट घेऊन जा, आणखीन जास्त घेऊन जा, असं प्रेम, असे शब्द गावाकडील लोकांचे असतात जे शहरी भागात बघायला मिळत नाही. त्यामुळे आपलं गाव बरं हीच भूमिका मी ठेवलेली. आता गेल्या वेळेला तुम्हाला दाखवलं होतं मी नदी वाहताना. आता आपण बघणार आहोत नदीचं पाणी किती राहिलेलं आहे ते. कारण हे बघा, हे संपूर्ण नदीचं पात्र आहे. हे बघा, म्हशी वगैरे बांधलेलं आहे. आणि ही नदी तुम्ही पाहिली असेल व्हिडिओमध्ये की भरपूर पाणी होतं. आणि आता ह्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. काय चाललंय किसान? पाणी आटलं की रे सगळंच? हा, हे बघा, पाणी सगळं संपत आलेलं आहे. आता थोडंसं पाणी राहिलंय डोहात.
दहा बारा दिवस जायचं.
दहा ते बारा दिवसात पूर्ण रिकाम होईल ना?
हो.
हे बघा, सगळी नदीचं पात्र जे आहे ना हे असं सुकून गेलेलं आहे. हे बघा, एक वेळेला पलीकडे जाण्यासाठी भीती वाटत होती. गेले कित्येक दिवस पावसामुळे नदीचा प्रवाह जो होता तो इथपर्यंत पाण्याचा प्रवाह होता. हे बघा, हे झुडपाला जे या झाडांना जे गवत जे चिटकून बसलेलं आहे ना, याचा अर्थ असा की ते पाणी इथपर्यंत होतं नदीचं. आणि आज पूर्ण नदी सुकलेली आहे. हे बघा मित्रांनो, हे कशाचं झाड आहे कमेंट करून तर तुम्ही सांगणारच आहात. ज्यांना माहीत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. पण मी सुद्धा सांगून देतो की हे जवसाचं झाड आहे. बघा, हे बघा, अशा प्रकारे ज्वारीच्या शेतामध्ये जवस लावतात.
तर आज नवीन काहीतरी अ, तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न केला आहे आणि अ, जर व्हिडिओ आवडला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.